सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, तर आज आहे माघ पौर्णिमा, जिला आपण नव्याची पौर्णिमा देखील म्हणतो. तर मी तुम्हाला माघ पौर्णिमेची कथा सांगणार आहे. ही कथा ऐकल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येत असते. तसेच आपल्या घरामध्ये भरभराटी होते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. माघ पौर्णिमा आदिशक्तीच्या एका अवतार कार्याचे स्मरण करून देते. हे स्मरण भक्तांना दिलासा देणारे आहे. समुद्रमंथनातून अमृताचा कलश बाहेर पडताच अमरत्व प्राप्त करण्यासाठी तो घेण्यास देव आणि दानव यांच्यामध्ये झटापट चालू झाली. देव आणि दैत्य यांनी सागराचे मंथन चालू केले. या मंथनातून एक एक दिव्य अशा वस्तू बाहेर पडू लागल्या. यातून उच्चैश्रवा घोडा, हलाहल विष, अप्सरा आणि अमृताचा सुंदर कलश आला. हा कलश पाहताच देव आणि दैत्य झटापटी करू लागले, कारण अमृत पिण्यामुळे अमरत्व मिळणार होते. या संकटातून पार होण्यासाठी विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण करताच तिच्याकडे पाहताच दैत्यांचे भान हरपून झाले आणि मोहिनीने सर्वांना अमृत पाजणे, दैत्य तसेच राहणे. भगवान विष्णूंनी युक्ती काढली. त्यांनी एका सुंदर स्त्रीचे रूप घेतले. तिचे नाव मोहिनी. मोहिनीने आपल्या हाती कलश धरला. दैत्य तिच्याकडे पाहतच राहिले. ते भान हरपून गेले. मोहिनीने देवांना अमृत पाजले. दैत्य तसेच राहिले. मोहिनीने आपली माया टाकून हे संकट दूर केले. मोहिनी अंतर्धान पावली. काही काळ गेला. भगवान शिवांनी ते मोहिनी रूप पाहण्याची इच्छा झाली. ते विष्णूंकडे आले आणि म्हणाले, भगवान आपले ते अलौकिक असे मोहिनी रूप दाखवा. भगवान विष्णूंनी मान्यता दिली. शंकर आणि पार्वती तेथे असतानाच विष्णूंनी पुन्हा मोहिनी रूप धारण केले आणि ते त्यांच्या समवेत आले. शंकर ते रूप पाहून थक्कच झाले. त्यांचे भान जणू हरपले. विष्णूंनी ते मोहिनी रूप पार्वतीमध्ये अंतर्भूत केले आणि ते अंतर्धान पावले. शंकराने पार्वतीकडे पाहिले, ती मोहिनी रूपात दिसू लागली. शंकरांना फार आनंद झाला आणि ते तिला म्हणाले, तुझे नाव महालया शक्ती असे राहील. हीच महालया शक्ती देवी म्हणजे म्हाळसा देवी होय. हिचा हा अवतार माघ पौर्णिमेला झाला. त्याची आणखी एक कथा अशी की पृथ्वीवर मणी आणि मल्ल या नावाचे दोन राक्षस ऋषीमुनींना आणि देवांना त्रास देऊ लागले. आश्रम उजाड पडले, अध्ययन संपले, सर्वत्र अत्याचाराचे थैमान चालू झाले. या अत्याचाराला आवर कोण घालणार? सर्व देव आणि ऋषीमुनी शिवलोकात गेले. तेथे भगवान शंकर पार्वतीसह आसनावर बसले होते.
भगवान शंकरांची ज्ञानसाधना चालली होती. पार्वती ज्ञानरूप होऊन शंकराशी तन्मय झाली होती. तिचे तेज अलौकिकरित्या वाढले होते. तिचे डोळे चंद्रबिंबाप्रमाणे चमकत होते. अधूनमधून ती जगाकडे नेत्रकटाक्ष टाकी. यावेळी विश्वातील सर्व घडामोडीची जाणीव त्या कटाक्षात भरून येत आहे. विश्वाच्या या माऊलीला जणू सर्व ज्ञान होत होते. या दिव्य रूपासमोर सर्व देव ऋषीमुनी आले. त्यांनी भीषण अत्याचारांच्या सर्व कथा त्यांना ऐकवल्या. शंकर पार्वती हे ऐकून अत्यंत संतप्त झाले. भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचे भव्य रूप घेतले. पार्वतीने म्हाळसा देवीचे रूप घेतले. दोघांनी राक्षसावर हल्ला केला आणि त्यांचा नाश केला. म्हाळसा या नावातच मोठा अर्थ भरला आहे. म्हाळसामधील म म्हणजे ममत्व आणि माया, ह म्हणजे हर्ष किंवा आनंद, लसत्व म्हणजे तेज. म्हाळसा देवी ही श्रद्धाळू भक्तावर ममता करणारी आई आहे. ती आनंददायिनी आहे, प्रसन्नता देणारी आहे. ती अलौकिक अशा तेजाने युक्त आहे. माघ पौर्णिमा या तेजस्वी देवतेची अवतार कथा सांगते. एका पौराणिक कथेनुसार कांतिका नगरात धनेश्वर नावाचा ब्राह्मण राहत होता. दररोज मिळत असलेल्या भिक्षा आणि दान यावर त्याची जीविका सुरू होती. ज्याला संतान नव्हते. एकदा त्याची पत्नी भिक्षा मागण्यासाठी नगरात गेली असताना तिला सर्वांनी वांज म्हणून भिक्षा देण्यास नकार दिला. तेव्हा तिला एकाने सोळा दिवस कालीदेवीची पूजा करण्यास सांगितले. सांगितल्याप्रमाणे पती पत्नीने तसेच केले. त्यांची भक्ती बघून सोळा दिवसानंतर देवी प्रकट झाली आणि देवीने ब्राह्मणाच्या पत्नीला गर्भवती होण्याचा आशीर्वाद दिला आणि म्हटले की आपल्या सामर्थ्यानुसार प्रत्येक पौर्णिमेला दिवा लावा. त्याप्रमाणे प्रत्येक पौर्णिमेला दिवे वाढवत जावे, जोपर्यंत किमान बत्तीस दिवे होत नाही. मग ब्राह्मणाने आपल्या पत्नीला पूजेसाठी झाडावरून आंब्याचं कच्चं फळ तोडून दिले आणि पूजा केल्यावर त्याची पत्नी गर्भवती झाली. प्रत्येक पौर्णिमेला देवीने सांगितल्याप्रमाणे ती दिवे लावत होती. देवीच्या कृपेने तिने एक पुत्राला जन्म दिला, ज्याचे नाव देवदास असे ठेवले. देवदास मोठा झाल्यावर त्याला त्याच्या मामासोबत शिक्षण घेण्यासाठी काशी येथे पाठवले. काशीत असे काही घडले की धोक्याने देवदासचा विवाह झाला. देवदास म्हणाला की तो अल्पायू आहे, तरी बळजबरी त्याचे विवाह केले गेले. जेव्हा देवदासला घेऊन जाण्यासाठी काळ आला तर ब्राह्मण दाम्पत्याने पौर्णिमेचं व्रत केलं होतं, म्हणून काळ त्याला घेऊन जाण्यास असमर्थ ठरला. तेव्हापासून पौर्णिमा व्रत केल्यानं संकट टळतं आणि सर्व इच्छा पूर्ण होतात असं देखील म्हटलं जातं. तसेच याच दिवशी अन्नपूर्णा मातेची कथा देखील ऐकली जाते. कमेंटमध्ये ओम अन्नपूर्णे नमः किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव जरूर लिहा. काशी नगरीत धनंजय नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याच्या बायकोचे नाव होते सुलक्षणा. त्यांच्या घरात अठरा विश्व दारिद्र्य होते. एक दिवस बायको बोलल्यामुळे धनंजयला खूप वाईट वाटले व त्याने शंकराची तपश्चर्या करायला सुरुवात केली. तीन दिवस गेल्यावर शंकराने त्याच्या कानाजवळ अन्नपूर्णा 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 असे शब्द उच्चारले. त्याला त्याचा अर्थ कळला नाही, म्हणून त्याने पुन्हा तपश्चर्याला सुरुवात केली.
तेव्हा शंकराने त्याला रात्री दृष्टांत दिला. मुला, तू पूर्व दिशेला जा, तुझे मनोरथ पूर्ण होतील. दुसऱ्या दिवशी तो पूर्वेकडे निघाला. बरेच दिवस गेल्यावर एका पौर्णिमेच्या रात्री तो सरोवराजवळ पोहोचला. तेथे हजारो सुंदर अप्सरा एक व्रत करत असलेल्या त्याला दिसल्या. त्याने त्यांना विचारले, हे तुम्ही काय करताय? अप्सरा म्हणाल्या, आम्ही अन्नपूर्णेचे व्रत करत आहोत. हे व्रत कोणीही करू शकतो. एकवीस दिवसांसाठी एकवीस गाठी असलेला दोरा घ्यावा. एकवीस दिवस उपवास करावा. एकवीस दिवस जमत नसल्यास एक दिवस तरी उपवास करावा आणि हे सुद्धा शक्य नसेल तर कहाणी ऐकून प्रसाद भक्षण करावा. उपवास करून कहाणी ऐकायला कोणी मिळाले नाही तर पिंपळाचे पान समोर ठेवावे, दिवा ठेवावा आणि शंकर पार्वतीला साक्षी ठेवून कहाणी ऐकल्याशिवाय अन्न घेऊ नये. चुकीने अन्नग्रहण झाल्यास दुसऱ्या दिवशी परत उपवास करावा. व्रत करायच्या दिवशी रागवू नये, खोटे बोलू नये. हे व्रत केल्याने आंधळ्याला दृष्टी मिळते, लुळ्याला पाय येतात, निर्धनाला पैसा मिळतो, पुत्र नसलेल्यांना पुत्र लाभ होतो. जो कोणी मूर्ख असेल त्याला विद्या प्राप्त होते व जी जी इच्छा धरून हे व्रत करील त्याची ती ती इच्छा देखील पूर्ण होते. ब्राह्मण म्हणाला, बाई, मला खायला अन्न नाही, तसेच घ्यायला अगदी वस्त्र देखील नाही, विद्येचे नाव नाही. मी एक गरीब दुःखी ब्राह्मण आहे. आपण मला व्रताचे सूत द्याल का? अप्सरा म्हणाल्या, देऊ, पण तू त्याचा अपमान करता कामा नये, त्याची हेळसांड करता कामा नये. हे घे ते पवित्र सूत. धनंजयाने मग हे व्रत केलं. व्रत पुरे झाल्यावर सरोवरातून एकवीस पायऱ्या असलेली सोन्याची शिडी वर आली. धनंजय शिडीवरून खाली उतरू लागला. शिडीवरून खाली उतरल्यावर त्याला अन्नपूर्णेचे मंदिर दिसले. सोन्याच्या सिंहासनावर अन्नपूर्णा बसली होती आणि शंकर दोन्ही हात जोडून याचकाप्रमाणे तिच्या समोर उभे होते. किन्नरी देवीवर छत्र चामरे ढाळीत होत्या. यक्षस्त्रिया सशस्त्र पहारा करत होत्या. ते पाहून आश्चर्यचकित झालेला धनंजय पुढे गेला आणि त्याने माता अन्नपूर्णेचे पाय धरले. देवी हसून म्हणाले, वत्सा धनंजया, तू माझे व्रत केलं आहेस, मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे. तू सुखी होशील, सारे जग तुझी वाहवा करेल, तुला काही कमी पडणार नाही. देवीने आपल्या वरदहस्त धनंजयच्या डोक्यावर ठेवला. त्याचबरोबर विद्यादेवी त्याच्या जिभेवर नाचू लागले. त्याला अत्यानंद झाला. त्यानेच त्याला मूर्छा आली. शुद्धीवर येऊन पाहतो तो आपण काशी विश्वेश्वराच्या मंदिरात आहोत असे त्याला आढळून आले. तो घरी गेला. सर्व हकीकत बायकोला सांगितली. मातेच्या आशीर्वादाने त्याच्या घरी भरभरून संपत्ती येऊ लागली. त्याचे दुःख दारिद्र्य दूर झाले. त्याचा मान सन्मान वाढला. त्याचे नातेवाईक त्याला मान देऊ लागले. पुढे बायकोला मूल होत नाही म्हणून त्याने दुसरे लग्न केले आणि तो निराळे घर बांधून राहू लागला.
एके दिवशी सुलक्षणा आपल्या नवऱ्याला म्हणाले, महाराज, आपल्याशी माझी एकच मागणी आहे. आपणाला हे वैभव आणि सुख मिळाले आहे, ते अन्नपूर्णेच्या प्रसादाने मिळाले आहे, तरी आपण तिचे व्रत सोडू नये. तिचे बोलणे ऐकून तो तिच्याबरोबर व्रत करण्यास बसला. दुसरीला त्यातले काहीच माहिती नव्हते. ती आपल्या नवऱ्याची वाट पाहत बसली. एक दिवस झाला, दोन झाले, असे अठरा दिवस झाले तरी धनंजय परतला नाही. शेवटी तिला समजले की आपला नवरा आपल्या सवतीकडे गेला आहे. तो तिच्याकडे अठरा दिवस राहिला आहे. तिच्या अंगाचा तीळ पापड झाला. ती रागाने लाल होऊन तेथे गेली आणि तिने धनंजयाची बकोटी धरून त्याला घरी आणले. व्रताचे अजून तीन दिवस शिल्लक होते. घरी आल्यावर धनंजय रात्री झोपी गेला. बायकोला त्याच्या हातात असलेला दोरा दिसला. तिने तो तोडला आणि चुलीत जाळून टाकला. अन्नपूर्णा कोपली, त्यामुळे धनंजयचे घर सामानासकट जळून भस्म झाले. सुलक्षणा समजली की हा देवीचा कोप आहे. तिने धनंजयला आपल्या घरी बोलवले. सवत मात्र आपल्या माहेरी निघून गेले. सुलक्षणेच्या सांगण्यावरून धनंजय परत सरोवराकाठी गेला. त्याने पुन्हा व्रत केले. पहिल्याप्रमाणे शिडीवर आली. तो देवीच्या मंदिरात गेला. त्या परत आलेल्या पाहून देवीचे नोकर त्याला मारण्यास धावले. त्यावर देवी म्हणाले, थांबा, त्याला मारू नको. तो ब्राह्मण आहे, तो अवध्य आहे, त्याने माझे व्रत केले आहे. नंतर देवी त्याच्याकडे पाहत म्हणाली, मला सर्व काही समजले आहे. जा, ही माझी सोन्याची मूर्ती घे, हिची दररोज पूजा कर, तू फिरून सुखी होशील. माझा तुला आशीर्वाद आहे. तुझी प्रथम पत्नी सुलक्षणा हिने माझी मनोभावे सेवा केली आहे, व्रत केले आहे. तिला सर्व गुण संपन्न असा मुलगा होईल. प्रसन्न अंतकरणाने धनंजय घरी परतला. तो दररोज भक्तिभावाने अन्नपूर्णेचा पूजा पाठ करू लागला. पुढे काही दिवसांनी सुलक्षणेला मुलगा झाला. सारे गावकरी चकित झाले. धनंजय त्यांना म्हणाला, बाबानो, मी माता अन्नपूर्णेचं व्रत केलं. देवी प्रसन्न झाली आणि तिच्या आशीर्वादाने आजची वैभव, मानसन्मान आणि पुत्रलाभ मला झाला. ते ऐकून त्या गावातील श्रीमंत शेठजीने देवीचे व्रत केले, त्यालाही मुलगा झाला. त्याने अन्नपूर्णेचे मंदिर बांधले. मोठ्या समारंभाने त्याने मंदिरात देवीची स्थापना केली. धनंजयालाच तेथे पुजारी नेमले. आता धनंजय आपल्या बायको मुलांसह त्या मंदिरात राहू लागला. त्याला खूप धनदौलत मिळू लागली. इकडे दुसऱ्या बायकोच्या माहेरी दरोडा पडला. सर्व घरदार चोरांनी लुटून नेले. तिला पोटासाठी दारोदार भीक मागावी लागली. तिच्या अन्नादशेची हकीकत सुलक्षणेच्या कानावर पडली. तिने तिला घरी आणले, न्हाऊ माखू घातले, चांगले कपडे दिले आणि तिला आपल्याजवळ ठेवून घेतले. मातेच्या कृपाप्रसादाने धनंजय, सुलक्षणा आणि त्यांचा मुलगा यांना सुख आणि मानमान्यता मिळाली. ती सर्व सुखी झाली. तसेच सुख आपण सर्वांना देवीच्या कृपाप्रसादाने मिळो. तात्पर्य हेच की आपण जशी करणी करतो तसेच फळ आपल्याला मिळते. आपण चांगले कर्म केले तर चांगले फळ मिळते आणि वाईट कर्म केले तर त्याचे फळ दुःख, दारिद्र्य, नाना तऱ्हेच्या व्याधी उपाधांनी भोगावे लागते. तुम्हाला जर ही कथा, ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.